ही बघा ना कशी मस्त पाणी आहे की नाही बरं, किती छान आहे ना. मी एक बार जाऊन येते हा, एक बार जाऊन येते.
हा, जाऊ नको तिकडे, जाऊ नको तिकडे, पडशील ना. पडी का?
तर आजचा ब्लॉग एकदम म्हणजे एकदम खूप स्पेशल आहे आणि तुम्हाला बघून खरंच खूप मजा येणार आहे. तर सगळ्यात पहिले तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि सकाळची चहा पाणी तर झाली आहे. तुम्ही आता संगीता इकडे आवाज कशाचा यायला आहे, तर नळ मी चालू केलेला आहे. <laughs> नंतर समजित आणि दुसरीचा. तर सकाळचं चहा पण झालं, मग म्हणलं चला सकाळी सकाळी आहे ना रानातून जाऊन येऊ. 2 दिवस झालं खूप समजा थोडी तब्येत बरोबर नाही आहे, टेन्शन टेन्शन. तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणो, आपली गाडी पण विकली गेली आणि खूप टेन्शन आहे. खरंच खूप टेन्शन आहे. आता मी तुम्हाला नाही सांगू शकत आहे, पण कसं चला आपला हसवण्याचा प्रयत्न राहतो सगळ्याला, भले आपल्या जीवनामध्ये किती का काय का दुःख असाना, हो की नाही. समोरच्यावर आपण भरोसा करून सैना चुकी केली. जवळचेच होते ते व्यक्ती ज्यांनी मला बरबाद केलं. आज माझं आपलं 3.5 लाखाचं नुकसान झालं आहे बरं का भावांनो बहिणो. तर चला काय बात नाही, आता काय करणार होय, आपली चुकी ना, आपण चूक केली त्याच्यामुळं. तर चला वावरात चालू होतं, तिथं भेटलं खरबुजाचं दुकान. मी म्हणलं अरे वा खरबूज छान आहे, तर खरबूज घेतलं. गोड होतं पण थोडं फिकच होतं. आणि मग आपल्या शेजारच्या जे रानात आहे का तिथं कांदा लावला आहे. पण एवढं छान तुम्हाला काय सांगू, एक तर एवढी गरमी होऊ लागली होती आणि ते पाणी पाहून थोडंच होतं म्हणा, नळ म्हणजे असं नळीनं सुरू होतं पाणी, पण खूप छान वाटत होतं. आणि महामोह राहवला नाही. महामोह म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना कसं आहे, तर मला पाणी बघून म्हणजे असं खूप असे खेळू वाटते पाण्याला. मोठं पाणी म्हणून बघून नाही बरं का, काही इयर तसं तलाव बिलाव असला ना थरथर काप होतोय त्याला बघून. तर मी काय मला काय राहवलं नाही, मस्तपैकी त्या चिखलामध्ये उड्या मारू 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 मस्तपैकी झालं. बिचारा दाजी उन्हामध्ये होतं उभा. दाजी म्हणला अरे चल बाबा चल लवकर, पण मी कशाचं ऐकते, म्हणलं नाही मला आज मस्तपैकी लोळपोळ होऊनच जायचं आहे. तर दाजी मला म्हणले तू का मसाडसा काय 24 तास पाण्यात बसती, असं तसं आमच्यावर चाललंय बोलणं. तर बघा भावंड बहिणो कसा मस्तपैकी आपल्या शेजारचा प्लॉट आहे, म्हणजे आपला नाही बरं का, शेजारी आहे. तर आपल्या वावरामध्ये काय पाणी वगैरे नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. बोर घेतलेली पण त्याच्यातली पण मोटर चोरून नेली काही हरामखोर लोकांनी. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. बरं तुम्हाला ब्लॉग कसा आवडला, आवडला का नाही एकदम मस्तपैकी, तर सांगा नक्कीच कमेंटमध्ये. आता हे इथं तुम्हाला सांगायले की आपल्या वावरामध्ये इथं आहे ना गुळवेल आहे आणि लोक बोलतात की त्याचं खूप महत्त्व आहे, बघू शकताय तुम्ही. तर लिंबाचं आहे आणि त्या गुळवेलासाठी आपण लिंब तोडायला नाही. तर मला तर काही एवढं माहिती नाही त्याचं महत्त्व काय आहे, तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकतात की काय आहे त्याचं महत्त्व काय नाही. म्हणजे तर त्यांनी म्हणजे बरेचसे फायदे होते तर, आणि वनस्पती आहे ती. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवून द्यावं म्हणलं. एक इकडं ऊन तर असं पडे कडाक्याचा, एकदम भयंकर ऊन आहे, ऊन आहे असं कडकड कड किर्र आवाज येतोय. उन्हातानात जर तुम्ही कधी वावरात गेला असाल तर तुम्हाला आवाज आलाच असेल, किर्र आवाज येतोय बघा. तर एक तर ऊन पण लागते चटकेबाज. आता इकडं मस्तपैकी असं पाणी चाललेलं आहे. मग कसं आहे माहिती आहे का, बार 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 तिकडे जात होते मी आणि भिजून येत होते. इकडं उन्हात वाळे की तिकडं भिजून यायचे. दाजी म्हणले ही बाया पागल झाली. इकडून तिकडून दाजीना गाडी गाडी. दाजी म्हणले तू चलतीस का नाही का, मी इथं तुला ठेवून जाऊ? म्हणलं नाही दाजी, मी येते म्हणलं.
ही बघा ना किती मस्त पाणी आहे की नाही बरं, किती छान आहे ना. मी एक बार जाऊन येते हा. एक बार जाऊन येते.
हा जाऊ नको तिकडे, जाऊ नको तिकडे, पडशील ना. पडली का? तुला म्हणलं जाऊन तिकडं चिखोले म्हणून. हा काय जायची गरज आहे तिथं?
कमरेला लागलं दाजी, माझ्या कमरेला लागलं लय.
कंबर तुटलं काय त्यावालं? हा का मोड आहे कंबर?
बापरे बाप.
हा काय जायची गरज आहे तिथं? हा
तुम्हीच मला आता जाऊ नको,
हा जाऊ नको म्हणून तुला काय उडी मारीस तिथं?
तुमची आटका लागली सगळी.
मी अटकेला आली काय?
कंबर मोडली बाई मला.
असं कंबर नाही मोडणार तर काय? आजपळपणा करणं नाही. आता काय लहान राहिलीस का? घोडमी झालीस ना? हा
लहानच आहे मी अजून.
हा लहान आहे, वय गेला बाई, तू सोयने आली पण. अजून तो ते बावळापणा नाही गेला.
मी बावीस आहे काय की मला लहानपणी ना, मला लहानपणी एन्जॉय नाही झालं ना.
लहानपणी काय पान कोंबडी होतीस का काय तू?
हो यार, मला पण वाटतं तुम्ही खरंच वाटतंय मला कधी.
हा.
तिथं तुम्ही बघितलंच आहे धडाम दिशेनं पडले. बरं ठीक आहे, जाऊ दे आता. आणि घरी आले, म्हणलं माठ मस्तपैकी धुवा, स्वच्छ करा. तर माठाचा स्वच्छ करण्या जुना माठ आहे हो, तर त्याच्यासाठी मी घेतलं थोडा सोडा, निंबू आणि मीठ आणि चोळलं मस्तपैकी माठाला. म्हणलं थंडगार पाणी होईन. गेल्या वर्षाचा माठ आहे, आता ह्या वर्षी आणला असता पण आता कसं आहे माहिती आहे का, खूप महाग आहे, 200-300ला माठ आहे. तर म्हणलं चला हे आहे माठ तर आपण बघूया होय कसं आहे का, पाणी लागतंय का नाही थंडगार. तर इकडं आलेला आहे संजू भाऊ घरी. 2 दिवस झालं संजू भाऊ, म्हणजे 4-5 दिवस झाले ते घरून गेलते. राग राग नवरा बायकोच्या भांडणामध्ये घरी आले. मग आपण व्हिडिओ सोडला होता त्यांच्याविषयी, ते घरी आले. ते म्हणले ताई धन्यवाद, thank you. दादाला म्हणलं दादा प्लीज तुम्ही जाऊ नका घर सोडून, असं नवरा बायकोचे भांडणं तर होतच असते होय, त्याच्यासाठी एवढं काय हे नाही करायचं. बायको बिचारी किती प्रेम करते, लेकरं किती प्रेम करते तर होय. तर अशी गोष्ट आहे. तर मग कसा वाटला बरं भावना बहिणींनो आजचा व्हिडिओ? त्यांच्या देखतच स्वयंपाक केला मस्तपैकी संध्याकाळचा आणि ते बसले, बोलले, गप्पा मारले, त्यांना चहा पाणी केला आणि छानपैकी आजचा असा ब्लॉग आपला झालेला आहे. दाजी पण पलीकडून बसले. दाजीला तर सांगायला कसं मी सांगायला, दाजी माझ्या संग पण भांडणं करू नका तुम्ही, नाही तर मी पण जाईन अशीच एक बार उठून, आहे की नाही, खरे खोटे. तर या सगळ्या जाईन मस्तपैकी आमच्या गोष्टी चालल्या तर गप्पा झाल्या तर आणि असा छानपैकी दिवसभराचा गेला. तर आजचा ब्लॉग थोडा मोठा काढलेला आहे मी, त्या दिवसा थोडा कमी काढला होता. तर सगळ्याजणी मला कमेंट टाकल्या हो ताई टाका तुम्ही ब्लॉग, तर म्हणलं चला टाकते. तर अशी गोष्ट झाली भावना बहिणींनो, घरच्यांनी बरबाद केलं मला ह्या गाडी बिशी, मला काय दुसऱ्यांनी बरबाद नाही केलं. आणि हे दिवस मी कधीच विसरणार नाही, हे मी मायावरला आलेला टाईम मी कधीच विसरणार नाही. कारण की लोक इथं एवढे हरामी असतात, आपल्याच लोकांना लावून देऊन सैन आपलीच बरबादी करतात. आणि चला काय बात नाही होय. इकडे आणलंय मटण, मटण शिजू घातलंय, दूध तापू घातलंय आणि या सगळ्या जणी मग आज संध्याकाळचा बेत आणायला रबरबीत मटण.
हिरव्या मसाल्यात भाजी केली. होय, दुखतं खूप गोष्टीचं आहे. आता रडत होतो आम्ही, पडत, काय करणार? होय, रडून पडून काय गाडी येणार आहे का वापस? 1.5 लाखासाठी 3.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे.